सध्याचं युग हे एआय युग आहे. प्रशासनही एआय तंत्रज्ञानाचा वापर करतंय आणि वेगाने विकास होतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आठ विभाग एआय तंत्रज्ञानाने सज्ज झालेत. आता नीती आयोग या मॉडेलचा अभ्यास करणार आहे. हे सर्व शक्य झाले ते मत्स्य व्यवसाय मंत्री आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री nitesh rane यांच्या दूरदृष्टी आणि प्रयत्नांमुळे. त्यांच्या नेतृत्वानं ग्रामीण जिल्ह्याला आधुनिक ओळख मिळाली. चला जाणून घेऊया या क्रांतिकारी बदलाची कहाणी. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. Nitesh Rane Sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री, मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास आणि जिल्हा एआय युक्त करणं हाच त्यांचा ध्यास. त्यांच्या दूरदृष्टीपणामुळे सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातील पहिला एआय युक्त जिल्हा ठरलाय, जिथे नगर विकास, परिवहन, पोलीस, आरोग्य, जिल्हा परिषद अशा आठ विभागात एआय सक्रिय आहे. या मॉडेलमुळे नागरिकांची सुरक्षा, व्यावसायिकांचा विकास आणि पर्यटकांसाठीच्या सुविधा वाढल्या आहेत. एआय कॅमेऱ्यांमुळे महामार्गावरील अपघात रोखले जातात, हत्तींच्या समस्या सोडवल्या जातात आणि प्रलंबित प्रश्नही वेगाने मार्गी लागत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही क्रांती घडते, पण त्याचे मुख्य श्रेय जातं ते मंत्री nitesh rane यांना. nitesh rane यांच्या प्रयत्नांची स्तुती करावी तितकी थोडी आहे. सिंधुदुर्गचे पालकमंत्री म्हणून त्यांनी एआयला जिल्ह्याच्या विकासाचा आधार बनवलाय. ग्रामीण ओळख असलेल्या जिल्ह्याला आधुनिक बनवण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले. बंदर विकासापासून ते एआय एकत्रीकरणापर्यंत त्यांच्या दूरदृष्टीमुळे नीती आयोगाचे पथक ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात अभ्यासासाठी येत आहे. हेच nitesh राणेंच्या प्रयत्नांचं मोठं यश आहे. हे मॉडेल देशभर राबवलं जाईल, ज्यामुळे ग्रामीण भारत एआय तंत्रज्ञानामुळे विकासाची पावलं टाकेल. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निर्देशानुसार नीती आयोग अभ्यास करत आहे. तसंच सिंधुदुर्ग जिल्हा हा एआय मॉडेल ठरेल असा विश्वास nitesh rane यांनी व्यक्त केला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी nitesh rane यांनी कंबर कसली. पर्यटनात वाढ झाली, मत्स्य व्यवसाय सुधारला आणि स्थानिक अर्थव्यवस्थेलाही चालना मिळाली. एआय तंत्रज्ञानामुळे ग्रामीण भागाचा विकास होऊ शकतो हे nitesh rane यांनी दाखवून दिलंय. त्यांच्या प्रयत्नांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याला नवीन ओळख मिळाली. इतर जिल्ह्यांसाठी हे मॉडेल प्रेरणादायी ठरणार आहे. एकूणच nitesh राणेंचा विकासाचा ध्यास, दूरदृष्टी यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा एआय युक्त तर झालाच, त्याचबरोबर देशभरात जिल्ह्याचा गौरवही झाला. आता हे विकासाचे मॉडेल देश पातळीवर राबवण्यात येणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.